श्री गणेशाय नमः. Shri Swami Samarth. स्वामी महाराजांच्या आणि बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना आणि बाप्पाला प्रार्थना करते. आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज वर्षातील शेवटची मार्गशीर्ष महिन्यातली चतुर्थी आहे, संकष्ट चतुर्थी आहे. तुम्ही उपवास अजिबात करू नका, पण हा उपाय संध्याकाळी करा. म्हणजेच कापरासोबत अशा काही वस्तू जाळा. तुमच्या घरातील निगेटिव्ह शक्ती असेल किंवा शत्रू त्रास असेल, करणी कोणी केलेली असेल, तुम्हाला कशाचा तरी त्रास होत असेल, विचित्र वाटत असेल, घरामध्ये सकारात्मक वातावरण अजिबात नाही, नकारात्मकतेचा प्रवेश आहे, कुठला येणारा पैसा अजिबात टिकत नाही. गणपती बाप्पाला विघ्नहर्ता असे म्हणतात. त्यामुळे तुम्ही संध्याकाळी जर हा उपाय केला तर तुमच्या आयुष्यातले सर्व विघ्न दूर होतील आणि बाप्पाचा आशीर्वाद तुमच्या घरावरती कायम राहील. या दिवशी आपण उपवाससुद्धा करत असतो, मनोभावे सेवासुद्धा करत असतो, पण जर काही आपण उपाय केले या दिवशी तर याचं फळ आपल्याला निश्चित रूपाने मिळत असतं. आता आपण पाहूया संध्याकाळी अशा कोणत्या वस्तू जाळायच्या आहेत. थोडक्यात माहिती मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. डिसेंबर महिन्यातली चतुर्थीला अखुर्त चतुर्थी असे देखील म्हणतात. दरवर्षी पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील तिथीला साजरी केली जाते. पंचांगानुसार डिसेंबर महिन्यात बुधवार अठरा डिसेंबरला अखुर्त चतुर्थी साजरी केली जाणार आहे. हा दिवस गणपतीच्या पूजेसाठी विशेष मानला जातो. श्री गणेशाची आराधना केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. तसेच जीवनात सुख समृद्धी येते. श्री गणेशाच्या कृपेने व्यक्तीची सर्व बिघडलेली कामे मार्गी लागतात, संकटापासून मुक्ती मिळते. अखुर्त चतुर्थीची अचूक तारीख आणि शुभ मुहूर्त पूजा आपण पाहूया. मंत्र कोणता बोलायचा आहे ती सुद्धा पाहूया. पंचांगानुसार पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी बुधवारी अठरा डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजून सहा वाजता सुरू होईल. त्यांची समाप्ती गुरुवारी एकोणीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी होणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी निशिदा काल पूजेला खूप महत्त्व आहे. उदयतिथीनुसार अठरा डिसेंबर रोजी अखुर्त चतुर्थी साजरी केली जाणार आहे. तुम्हाला आता मी मुहूर्त सांगत आहे. ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून अकरा ते सहा वाजून सहा मिनिटांनी आहे. विजय मुहूर्त दुपारी एक वाजून एकावन्न ते दुपारी दोन वाजून बत्तीस पर्यंत आहे. निशिदा मुहूर्त दुपारी अकरा वाजून एक्केचाळीस ते एकोणीस डिसेंबर सकाळी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी आहे. अमृतकाल सकाळी सहा वाजून तीस ते रात्री सा आठ वाजून सात मिनिटापर्यंत आहे. अखुर्त चतुर्थीच्या दिवशी ही शुभ मुहूर्तसुद्धा आहेत आणि काही अशुभ मुहूर्तसुद्धा आहेत. आता आपण पाहूया असे कोणते अशुभ मुहूर्त आहे. या शुभ या मुहूर्तामध्ये तुम्हाला अजिबात पूजा करायची नाही. राहुकाल दुपारी बारा वाजून आठ ते दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटांनी आहे. बघा, राहुकाल तुम्ही लक्षात ठेवा, भद्रकाल सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. या दोन्ही काळामध्ये तुम्हाला पूजा अजिबात करायची नाही. भद्रकाळ संध्याकाळी सात वाजून एक ते रात्री दहा वाजून सहा मिनिटापर्यंत असणार आहे. तर तुम्हाला यावेळेस अजिबात पूजा करायची नाही. तुम्हाला शक्यतो अगोदरच पूजा करून घ्यायची आहे. तुम्हाला या दिवशी लवकर उठून स्नान करायचं आहे. सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. गंगाजल घरामध्ये शिंपडायचं आहे. गणेशाची मूर्ती असेल तर तिची प्रतिष्ठापना करायची आहे. शिवपरिवाराची स्थापना म्हणजेच तुमच्या घरामध्ये शिवपिंड असेल त्याचीसुद्धा तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. श्री गणेशाला फळे, फूल, दुर्वा, मोदक खूप आवडतात. तसेच सेंदूरसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. यानंतर तुम्ही श्री गणेशाला तुपाचा दिवा लावा. श्री गणेशाची यथासांग पूजा करायची आहे, आरती करायची आहे. नंतर तुम्ही सर्वांना प्रसाद द्यायचा आहे. या दिवशी पूजा केल्याने सर्व संकट दूर होतात, अडथळे दूर होतात. म्हणून या दिवशी मनोभावे श्री गणेशाची पूजा करतात. तुमच्या जीवनामध्ये कसलाही दोष, कसलाही काही नकारात्मक शक्ती अजिबात राहणार नाही. पूजेच्या वेळी तुम्ही भगवान गणेशाच्या ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. शिवाय ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र तुम्ही आवर्जून जप करा. संध्याकाळी करा, तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा करा. फक्त भद्रकाळ आणि राहुकाळ त्यामध्ये तुम्हाला हा जप करायचा नाही, कारण याचे फळ तुम्हाला मिळणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही मुहूर्त बघूनच सेवा करा. तुम्हाला आता मी सांगत आहे संध्याकाळी कापरासोबत अशा कोणत्या वस्तू जाळायच्या आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी तुमची आरती झाली त्याच्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता, नाहीतर तुम्ही आरतीच्या अगोदर करू शकता. पण तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेला हा उपाय करायचा आहे, म्हणजे सहाच्या नंतर केला तरीही चालणार आहे. तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. तुम्ही प्रत्येक वेळेस ज्या भांड्यामध्ये कापूर जाळता ते भांडं घेतलं तरीही चालणार आहे. त्या भांड्यामध्ये तुम्हाला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापराचे खूप फायदे आहेत. त्याच्यामध्ये नकारात्मकता शोषून घ्यायची शक्ती आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून कापूर घेत असताना भीमसेनी कापूर मागत जावा. ज्या दुकानात देवाचं साहित्य मिळतं त्या दुकानात तुम्हाला भीमसेनी कापूर भेटून जाईल. त्यानंतर तुम्हाला पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्या जर तुम्हाला भीमसेनी कापूर नाही भेटला तरी हरकत नाही, तुम्ही साधा कापूर तुमच्याजवळ जो पण कुठला आहे तो वापरला तरीही चालेल. पाच वड्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला दोन अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. बघा, प्रत्येक जे पण आपण काही कापरासोबत वस्तू जाळतो त्याच्यासोबत तुम्हाला लवंग हा टाकायच्याच आहेत. लवंगामुळे घरातील निगेटिव्ह शक्ती, सर्व काही प्रॉब्लेम तुमचे सर्व नष्ट होतात किंवा कुणाचा त्रास आहे ती सुद्धा त्रास तुमचा कमी होतो. त्यामुळे तुम्ही अख्ख्या दोन लवंगा घ्यायच्यात, फूल असलेल्याच घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला दोन वेलची घ्यायच्या आहेत. बघा, वेलचीच्या वासाने लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे तुम्ही काही पण तुम्ही कापरासोबत जाळत असाल तर तुम्ही वेलची घ्यायच्याच आहेत. दोन अख्ख्या म्हणजेच कुठेही तुटलेल्या नसाव्या किंवा खराब झालेल्या नसाव्या अशा दोन वेलची घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये एक तमालपत्र घ्यायचं आहे. तमालपत्रामुळे सुद्धा लक्ष्मी आकर्षित होते, त्यामुळे तुम्ही तमालपत्र घ्यायचं आहे. या सर्व वस्तू तुम्ही एकत्र करून देवाच्या समोर किंवा तुमच्या घरामध्ये कुठं निगेटिव्ह वातावरण असेल तिथं तुम्हाला ह्या सग सर्व वस्तू जाळायच्या आहेत. आणि हे जाळत असताना तुम्हाला श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला ही धूप जी आपण तयार केलेली आहे ती संपूर्ण घरामध्ये फिरवायची आहे. त्यानंतर तुम्हाला ही उपाय करत असताना घराचे दरवाजे, खिडक्या उघड्या ठेवून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे जी पण आपल्या घरातील काही वाईट शक्ती आहे ते बाहेर निघून जाते. त्यामुळे तुम्हाला हा उपाय दरवाजे, खिडक्या उघड्या ठेवूनच करायचा आहे. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.